मंडळी, टेम्पलसाठी असो किंवा रेग्युलर बेसिससाठी असो, हा आर्टिकल प्रत्येक ठिकाणी चालणार आहे. आता तुम्ही म्हणाल की कोणता असा आर्टिकल आहे जो प्रत्येक ठिकाणी चालणार आहे? प्रत्येक ठिकाणी चालणारा हा आर्टिकल असणार आहे, कारण की कॅटलॉग पीस आहे पुन्हा एकदा नवीन आणि त्याच कॅटलॉग मधला मी एक आर्टिकल वेअर केलेला आहे. लुक वाईज तुम्ही इथे बघू शकता, इतका सिम्पल सोबर आर्टिकल आहे आणि यामधली जी डिझाईन आहे मी लेहरिया पॅटर्न वेअर केलेला आहे आणि यामध्ये अजूनही खूप सुंदर असे डिझाईन्स आणि कलर अवेलेबल आहे. तर तुम्ही हा पॅटर्न जो आहे रेग्युलर बेसिससाठी सुद्धाही देऊ शकतात किंवा तुम्ही कुठे बाहेर जाताय ट्रॅव्हलिंग वगैरेसाठी सगळ्यात बेस्ट असा आर्टिकल आहे. तर मंडळी चला बघूया की कोणता असा आर्टिकल आहे आणि इतका अफोर्डेबल रेटमध्ये तो तुम्हाला कुठे भेटणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा तुम्ही इकडे बघू शकतात मंडळी की तुमच्यासाठी पूर्ण कॅटलॉग इथे रेडी आहे आणि कॅटलॉगची जी डिझाईन आहे किंवा पूर्ण जो कॅटलॉग मी तुम्हाला शो करते तो तुम्ही इथे बघू शकतात किती सुंदर अशी डिझाईन आहे. ॲज it is same जशी डिझाईन तुम्हाला कॅटलॉगमध्ये बघायला भेटते तशीच पूर्ण डिझाईन तुम्हाला इथे साड्यांमध्ये बघायला भेटणार आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर लुक वाईज साडी इथे तुम्हाला पाहायला भेटते. जसं यामध्ये ब्लॅक कलर अवेलेबल आहे, पिंक शेड आहे, येलो शेड आहे, ग्रे शेड आहे. खूप म्हणजे की रेग्युलर बेसिसवरती हे शेड सुद्धा खूप जास्त चालतात. आणि मंडळी फॅब्रिकची जर गोष्ट करूया तर टोटली प्युअर लिलन कॉटनमध्ये हा आर्टिकल अवेलेबल आहे. म्हणजे अंदाजा लावू शकतात की प्युअर लिलन कॉटनमध्ये हा आर्टिकल अवेलेबल आहे तर किती सुंदर आणि स्मूथ असा आर्टिकल तुम्हाला भेटणार आहे. सर्वात पहिल्यांदा तुम्ही इथे बघू शकतात की ब्लॅक शेडमध्ये हा आर्टिकल अवेलेबल होतोय, ज्यामध्ये टोटली तुम्हाला बांधणी कॉन्सेप्ट इथे पाहायला भेटणार आहे. म्हणजे की जे डॉट्सचं काम दिलेलं आहे ते तुम्ही इथे ऑल ओव्हर बघू शकतात कशा प्रकारे असणार आहे. आता मी तुम्हाला पूर्ण साडी ओपन करून दाखवते, म्हणजे तुम्हाला पूर्ण जो साडीचा जो लुक आहे तो इथे समजेल. तर तुम्ही इथे बघू शकतात मंडळी, वाव, म्हणजे किती सुंदर असा पॅटर्न दिसतोय. जसं की फ्लावर कॉन्सेप्ट यामध्ये दिलेला आहे, लीफचा पॅटर्न पूर्ण बॉर्डर वरती दिलेला आहे आणि जसं याचा कलर ब्लॅक असल्यामुळे यामध्ये तुम्हाला सिल्वर जरीचं काम बघायला भेटतंय. बघू शकतात बॉर्डर वरती पूर्ण प्रकारे सिल्वर जरीचं काम दिलेलं आहे आणि ऑल ओव्हर पूर्ण साडीचा जो लुक आहे तो तुम्ही इथे बघू शकतात. फॅब्रिक जे आहे एकदम स्मूथ आणि एकदम सुंदर असं फॅब्रिक असणार आहे. तर यामध्ये कसलीही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाहीये आणि सेट वाईज हे कलेक्शन परचेस करायचे, जसं की कॅटलॉग पीस आहे आणि यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर्स आणि वेगळी डिझाईन्स भेटते, त्यामुळे तुमचा खूप जास्त फायदा आहे. आणि आता जर तुम्हाला असं वाटत असेल की एका कॅटलॉग मागे किती पर्सेंट मार्जिन ठेवायचं, तर मार्जिन असं ठेवा की तुम्हाला पण कमी वाटलं नाही पाहिजे, म्हणजे की तुमचा पण फायदा असायला हवा आणि कस्टमरांना पण रेट जास्त वाटायला नको. आता ब्लाऊज पीसची गोष्ट करूया तर ब्लाऊज पीसची जी लेंथ आहे पूर्ण एक मीटर तुम्हाला लेंथ भेटणार आहे आणि कॉन्ट्रास्ट म्हणजे की ग्रे कलरचं पूर्ण जे टोन असणार आहे ते तुम्हाला भेटते आणि यामध्ये फ्लावर कॉन्सेप्टची पूर्ण प्रकारे प्रिंट इथे अवेलेबल होऊन जाते. तर हा होता एक साडीचा लुक. आता दुसरी साडी इथे बघूया तर तुम्ही इथे बघू शकता पूर्ण प्रकारे पिंक शेड आहे ते तुम्हाला अवेलेबल होतोय, ज्यामध्ये व्हाईट कलरची लाइनिंगचं वर्क भेटणार आहे आणि बॉर्डरवरती ॲज it is same तुम्हाला वर्क इथे पाहायला भेटतं. बघू शकता तुम्ही किती सुंदर पॅटर्न दिसतोय आणि साडी ही तशाच प्रकारची सुंदर अशी दिसणार आहे. लुक वाईज एकदम सिंपल सोबर साडी आहे आणि अशा प्रकारची व्हरायटी जसं की आपण बाहेर कुठे ट्रॅव्हलिंगसाठी गेलो किंवा नाहीतर आजकाल तर ट्रेंडच झालेला आहे की कुठेतरी मंदिराच्या ठिकाणी शूटिंग वगैरेसाठी गेलो किंवा देवदर्शनाला गेलो तर त्या ठिकाणी अशा प्रकारची कॉटनची व्हरायटी खूप जास्त चालते. आणि तुमच्या पण एरियात जर तुमचे कस्टमर अशा प्रकारची डिमांड करत असाल किंवा अजूनही करत नसेल तर तुम्ही हे कलेक्शन ॲड ऑन करा. तर हे कलेक्शन जेव्हा तुमचे कस्टमर बघणार आहे तेव्हा नक्कीच तुमच्याकडे अशा प्रकारची व्हरायटीची डिमांड वाढणार आहे. तर नेक्स्ट व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता की येलो शेडमध्ये तुम्हाला हा आर्टिकल अवेलेबल होत आहे आणि पूर्ण फ्लावर कॉन्सेप्ट यामध्ये बनवलेला आहे. बाकी वरच्या साईडला तुम्हाला जी बॉर्डर भेटते, कलर आता याचा येलो आहे म्हटल्यानंतर याच्यामध्ये सिल्वर जी जरी असते त्याच्यावाला काम चांगलं नाही दिसणार, म्हणून यामध्ये गोल्डन जरीचं काम आम्ही ॲड केलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर असा लुक येतोय. कलर एकदम लाईट जरी असला ना तरी लुक वाईज एकदम बेस्ट अशी ही साडी असणार आहे. इथे तुम्ही पाहू शकतात, मी तुम्हाला प्रत्येक साडीचा एक एक पदर का असे ना दाखवण्याचा प्रयत्न करेल, तर तुम्ही आरामात व्यवस्थित बघा. आणि जर तुम्हाला व्हिडिओमधून सुद्धाही नसेल समजत ना तर तुम्ही काय करू शकता, स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती तुम्ही इन्क्वायरी करा आणि तिथून तुम्ही तुमचा ऑर्डर प्लेस करू शकतात. नेक्स्ट व्हरायटीची गोष्ट करूया तर इथे तुम्ही बघू शकता ग्रे कलरमध्ये तुम्हाला हा आर्टिकल अवेलेबल होतोय. यामध्ये सिल्वर जरीचं तुम्हाला काम पाहायला भेटते. आता तुम्ही इथे बघू शकतात मंडळी किती सुंदर असा पॅटर्न आहे आणि लीफचा पॅटर्न तुम्हाला वेगळ्या डिझाईन मध्ये इथे भेटणार आहे. लुक वाईज पूर्ण जे साडी असणार आहे तर त्याचा लुक तुम्ही बघू शकतात आणि ऑल ओव्हर पूर्ण जो पदर आहे त्याची सुद्धा ही डिझाईन तुम्हाला इथे पाहायला भेटते. किती सुंदर आहे. आणि अशा प्रकारचे शाल पॅटर्नचे जे लटकन असतात त्याचीवाली डिझाईन तुम्हाला ऑल ओव्हर पूर्ण साडीमध्ये पाहायला भेटते. तर मंडळी मला कमेंट करून नक्की सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या ठिकाणाहून बघताय आणि जर तुम्हाला याची पर्टिक्युलर रेंज माहिती करायची असेल तर स्क्रीनशॉट घेऊ शकतात, नाहीतर स्वतः इथे येऊन व्हिजिट करू शकतात. आणि इथे काही व्हिजिट केल्यानंतर तुमच्याकडनं काही पे चार्जेस घेत नाही, तर तुम्ही तुमच्या हिशोबाने इथे येऊन सगळी काही व्हरायटी चेकआउट करू शकता. जसे आपल्याकडे भरपूर काही व्हरायटी अवेलेबल आहे वेगवेगळ्या फॅब्रिक्समध्ये, वेगवेगळ्या प्रिंट्समध्ये आणि वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये. जसं की तुम्ही इथे बघू शकतात की हे जेवढे तुम्ही सॅम्पल बघताय हे फक्त सॅम्पल पीसेसच आहेत, याचा स्टॉक अजून वेगळा आहे. तर ही आहे सुरतची biggest manufacture company Apple Lifestyle, जिथे तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग रेंजमध्ये कलेक्शन भेटतं. आता आपल्या कलेक्शनकडे जाऊया आणि तुम्ही इथे बघू शकता की अबोली कलर इथे अवेलेबल आहे आणि इतका सुंदर असा कलर आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता बाटिक प्रिंटचे जे फ्लावर्स असतात ना त्याचं वालं टोटली काम यामध्ये बघायला भेटतं. जसं की वरच्या साईडला फ्लावर कॉन्सेप्ट आहे, खाली तुम्ही पूर्ण जी बॉर्डर आहे किंवा ट्री पॅटर्न मध्ये तुम्हाला जसं की पूर्ण डिझाईन इथे बघायला भेटते आणि पदरावरती टोटली तुम्हाला जॉमेट्रिकल डिझाईन इथे पाहायला भेटते. बघू शकता तुम्ही ऑल ओव्हर पूर्ण साडीचा लुक कसा असेल मंडळी, एकदम सुंदर असा कॅटलॉग आहे. आणि मी स्वतः सुद्धा सांगते की मी वेअर केलेला आहे म्हणून असं नाही, पण हे खूप स्पेशल आणि एकदम सुंदर असा कॅटलॉग असणार आहे. तर हा कॅटलॉग फक्त आठ पीसेसचा आहे आणि आठ पीसेस तर यामध्ये वेगवेगळे कलर सुद्धाही भेटत आहे तुम्हाला.
नेक्स्ट डिझाईनची गोष्ट करूया. आता हा कलर तुम्ही बघू शकता, लाईट लॅव्हेंडर कलर तुम्हाला इथे भेटतोय आणि ज्यामध्ये टोटली तुम्हाला झिगझॅग स्टाईलची डिझाईन दिलेली आहे, कारण की डार्क शेड आहे थोडा म्हटल्यानंतर यामध्ये व्हाईट कलरची तुम्हाला डिझाईन भेटते, म्हणून पूर्ण साडीचा जो लुक आहे खूप स्पेशल आणि छान असा दिसतो. आता नेक्स्ट कलरची गोष्ट करूया तर नेक्स्ट जो कलर आहे तो तुम्ही बघू शकता, तिथे तुम्हाला थोडा लाईट फिरोजी कलर इथे अवेलेबल होतोय, ज्यामध्ये खूप सुंदर असं डिझाईन दिलेली आहे. लुक वाईज पूर्ण जी साडी आहे ती बघू शकतात आणि ऑल ओव्हर सगळेही कलर एकदम छान असे दिसत आहेत, प्रत्येक स्किन टोनला सूट होतील. आणि जर यापेक्षाही तुम्हाला अजून दुसरी व्हरायटी चेक करायची असेल, जसं की माझ्या बॅकग्राऊंडला सुद्धा खूप काही व्हरायटीज इथे अवेलेबल आहे, ती जरी तुम्हाला चेकआउट करायची असेल तर तुम्ही कॉल मेसेज करू शकतात. व्हिडिओ कॉलिंगची फॅसिलिटी सुद्धा आहे. अजून दुसरी काही इन्फॉर्मेशन हवी असेल ती सुद्धाही तुम्ही घेऊ शकतात. आणि जर ऑर्डर प्लेसची गोष्ट करूया तर तुम्हाला ऑर्डर प्लेस करायचा आहे फक्त वीस ते पंचवीस हजार रुपयाचा. तर मंडळी, आजचा कॅटलॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.